Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात तुफान अग्नितांडव आणि संकटात धावून आले राष्ट्रवादीचे सुशांत भाऊ देवकर. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा येथील विवेकानंद नगर तलावाच्या परिसरात असलेल्या श्री भानुशाली यांच्या चिंदी कापूस गोडाऊनला अचानक भीषण आग लागली. सगळी धावाधाव सुरू झाली. नेमकं करायचं काय हे कोणालाच काही सुचत नव्हतं. अशा वेळी घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, खानापूर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुशांत भाऊ देवकर यांनी तत्परता दाखवत अग्निशमन दल, पोलीस प्रशासन, स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांना संपर्क साधून आग विझवण्यासाठी पराकोटीचे प्रयत्न केले. घटनास्थळी दाखल होण्यापूर्वी प्रवासातच ही सगळी यंत्रणा उभी करण्यात सुशांत भाऊ देवकर यांची जी तत्परता दाखवली, तसेच विटा अग्निशमन दल, उदगिरी कारखाना, तासगाव नगर परिषद, क्रांती कारखाना यांच्याशी त्वरित संपर्क साधून जास्तीत जास्त यंत्रणा उपलब्ध करून आगीचा वणवा विझवण्याचं काम त्यांनी केलं. यावेळी त्यांनी तहसीलदार उदय गायकवाड यांनाही घटनास्थळी बोलावून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून दिलं आणि जास्तीत जास्त मदत कशी देता येईल या दृष्टीने आवाहन केलं. संकटात धावून येणारे संवेदनशील मनाचे नेतृत्व म्हणून सुशांत भाऊ देवकर यांनी केलेलं काम खरंच कौतुकास्पद आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.